हुश, झाली बाबा एकदाची पॅकिंग. सर तुम्हाला सांगतो, म्हणजे घर शिफ्टिंग करणं म्हणजे ना दुसरा संसार उभा करण्यासारखं आहे. 4 दिवसांपासून सगळी आवरावरी चालली, आज जाऊन कुठे सगळं पॅकिंग संपलं. आता ते शिफ्टर आणि पॅकरवाले आले की सगळं सामान पटापट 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 उचलून घेऊन जातील. हा सच्चा कुठे राहिला? सच्चा, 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 यार ये लड़का ना कभी किसी की सुनता नहीं यार, कभी नहीं किसी की सुनता. सच्चा, ए सच्चा,
अहो पप्पा, अहो पप्पा, मी आतमध्ये आहे.
कुठे आतमध्ये सच्चा? लपालपी खेळायची कुठे आतमध्ये आहे सच्चा? अरे लपालपी खेळायचं वय आहे का तुझा सच्चा?
अहो लपालपी करत नाही मी, तुम्ही मला बॉक्स मध्ये लपवलाय.
हा बॉक्स मध्ये लपवलं. सच्चा कुठल्या बॉक्स मध्ये आहेस तू सच्चा?
हे बघा, इथे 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 या बॉक्स मध्ये आहे.
कुठल्या कुठल्या? एक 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 मिनिट, तू आतमध्ये काय करत होतास?
तुम्ही का डोक्यावर पडत का?
नाही मी तर मी केवढा ढुंढत होतो तुला. हा, तू आतमध्ये काय करत होतास?
आतमध्ये काय करतो तो? तुम्हीच मला आतमध्ये पॅक केलं.
Sorry sorry sorry. मग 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 काल रात्री मी ते कपडे कोणाला रात्रीचे घातले मग?
टेडी बेअरला.
सॉरी, असं केलं मी, सॉरी.
असं केलं म्हणजे अजून काय काय केलं माहितीये तुम्हाला?
काय काय?
हा, 2 क्वार्टर पिलात तुम्ही, वरती एक्स्ट्रा 2 पॅक पिलात, आणि या सामानासकट मला तुम्ही आत पॅक केलात.
सॉरी. अरे सचा, मग तू इथे आहेस, मग फ्रीज कुठे आपला?
बेडरूम मध्ये झोपवलं त्याला तुम्ही.
सॉरी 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 सॉरी, ते काल जरा जास्त. ए, आई आई आई, आईला कुठल्या बॉक्समध्ये पॅक केलंय?
ओ, एवढा काय करताय? थांबा जरा, थांबा.
काय कुठे कुठे?
हा, विचारा ना मग जरा. हा, अहो त्या नातीला भेटायला गेलेत.
हा बरं,
हा, मी पण माझ्या मित्रांना भेटायला जातो. हा, चला चला येतो, चला चला, सामान सर्व पॅक करून.
हा हा करू लवकर ये, हा हा करू नका सारखं, लवकर ये तिकडनं, हे सगळं आवरायचंय. हा हा हा. काय कांबळे, काय चाललंय? कशाला एवढी प्यायची? हा तुम्हाला कळत नाही काय पॅकिंग करता तुम्ही, काय आवरून ठेवता ते.
नमस्कार सर.
हा हा नमस्कार.
हाय, हा हा, तुम्ही ते टीव्ही ऍक्टर ना, Vishwasrao Kamble? Hello sir, myself Vishakha.
हा नमस्कार, मायसेल्फ विश्वासराव कांबळे. हा
नमस्कार सर, मी शिफ्टर्स आणि पॅकर्स कंपनीकडनं आली आहे. ॲक्च्युली हे सगळी कंपनी ना आम्हीच बायका बायकांनी सुरू केली आहे.
<laughs> म्हणजे हे सगळं हे सामान तुम्ही उचलणार तुम्ही?
हो.
हा म्हणजे नाही नक्की उचलणार की असं मजाक मजाक मध्ये असं असं नुसतं?
सर एक मिनिट, तुम्ही उगाच हसण्यावर घेऊ नका. हा, मी हे सामानच काय, मी तुम्हाला पण उचलू शकते.
ओ अहो अहो पटलं काय?
पटलं?
मी पडलं असतं आता. अहो वरच्या मजल्यावर जाऊन डोकावून आलो माहिती आहे.
Sorry sir, sorry sir. Sir हा तुमचा आगाऊपणा, माझा हेतू नव्हता.
काम काही करायला आलं ते करा.
एनिवे सर, तुम्ही ॲडव्हान्स पे केलेला आहे, खाली टेम्पो आलेला आहे, आपण पटकन हे सामान शिफ्ट करून टाकू.
हा हा हा, Okay, thank you. चला लगेच काम.
ओके ओके. सर तुमच्याकडे फ्रीज आहे?
हो आतमध्ये बेडरूम मध्ये झोपलाय.
हो.
म्हणजे तो आहे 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 ब्रेक फ्रीज आहे.
फारच बाई विनोदी आहात तुम्ही.
नाही नाही नाही.
एनिवे सर, ह्या इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू आहेत ना, म्हणजे कसं फ्रीज, TV, washing machine, हे सगळं फक्त आम्ही टेम्पोतून नाही नेऊ शकत, तुम्हाला कॅरी करावं लागेल.
हां हां, ओके. अहो, आम्हाला कॅरी करावं लागेल म्हणजे काय?
हा सर, ते रस्ते खूप बेकार झाले तो सर, ते टेम्पोवाला रिस्क घेत नाही.
हां हां, नाही पण असं कसं चालेल? म्हणजे हे तुमची जबाबदारी आहे, तुम्हीच हे सगळं कॅरी करायला पाहिजे.
नाही सर, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे, जबाबदारी आमची, आम्ही कॅरी करू, पण डॅमेज वगैरे झालं तर जबाबदार आम्ही नाही ना सर.
हां, अहो पण मग हे तुम्ही अगोदर सांगायला पाहिजे होतं ना.
सर ऍक्च्युली हे काय आम्ही फॉर्म मध्ये लिहिलेलं असतं. हे बघा, नाही बघा तुम्हाला दाखवते, हे बघा, बघा खाली स्पष्ट लिहिलंय बघा, तुम्ही ना नीट वाचत नाही स्क्रिप्ट सुद्धा.
कुठे? हो हो हो, काय
तर हे I sorry sorry sorry, हे बघा ना, हे वाचा ना इकडे, हे बघा ना, हे बघा ना, इथे खाली बघा ना, हे बघा.
कुठे काय लिहिलंय? अहो, हे मुंगीने तिच्या हस्ताक्षरात लिहिलंय. हा माणसाने कसं वाचायचं आहे? केवढ्या बारीक अक्षरात लिहिलंय ते.
Sorry sorry sir, I can't help it.
Nonsense.
Anyway sir, एक प्रश्न, पर्सनल प्रश्न विचारू?
कसला?
सर तुम्ही का सोडताय हे घर?
ते <clears throat> मला वसईला फ्लॅट घेतलाय मी, मला स्वस्त मिळाला वसईला.
म्हणजे अँटॉप हिलवरनं डायरेक्ट वसई?
हा, स्वस्त मिळाला ना, टू बेड मला एकदम स्वस्त मिळाला वसईला.
सर कामं थांबली आहेत का?
हो हो, काय काय काही कामं बिमं थांबलेली नाहीत, मस्त चाललंय.
नाही नाही
कामं थांबले, कामं थांबले म्हणताय.
सॉरी, नाही म्हणजे
चेक यायला अजून सुरुवात नाही झाली आहे, पण म्हणजे काही कामं सगळं उत्तम उत्तम चाललं.
काय काय काय?
आणि त्या वसईच्या तिकडच्या त्या कॉलेजमध्ये ना माझ्या मुलाला ॲडमिशन मिळाली म्हणून तिकडे झालं.
अच्छा,
आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे माझ्या बायकोचं ऑफिस तिकडनं जवळ आहे बांद्र्याला.
हा
हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे शूटिंगचे स्टुडिओ सगळे त्या बाजूला आलेत ना, म्हणून ते केले. हा, उगाच आपलं काय.
अच्छा अच्छा, I I आय ग, किती ती सारवा सार.
हो, काय काय काय, हा
नाही नाही काही नाही, मी आपल्या इकडे आवरा आवरा करायला घेते.
हा
बरं हा, I I I I बाबा बाबा बाबा, सर हे केवढं जड आहे, काय यात
हो, तुम्ही अहो काय केलं तुम्ही?
काय झालं?
अहो अहो त्या झुंबर होता हो काचेचा.
काचेचं सामान होतं, मग सांगायचं ना आधी.
हो, म्हणजे तुम्ही काचेचं सामान शिफ्ट नाही करत?
असं नाही ऍक्च्युली सर, काचेचं सामान आहे ना कंपनी शिफ्ट करते, पण मला ना पर्सनली भय वाटतं काचेचं सामान.
हा, म्हणजे
हा म्हणजे मला खूप वाटतं बाबा की बाबा आता हा बघा, हा काचेचा हातात ग्लास घेतलाय आणि पटकन आपल्याला धरता नाही आला, तो सटकला आणि खळकन फुटला तर.
हा हा, अरे आणखीन एक काचेचं भांड माझं फोडलं तुम्ही.
सॉरी सॉरी सॉरी.
अहो अहो, याच्यामध्ये तो काचेचा झुंबर होता ना, तो मलेशियावरून आणला होता मी.
हा कुठं
असता काय कुठून म्हणजे काय, मलेशिया. थ्र काय थ्र, मलेशियावरून आणला होता मी.
कुठं? काशीमिरा पुलाखाली आणला ना
माझी जैन काश्मीरा पुला खाल्ला. मलेशियाला गेलो होतो मी मागच्या,
सर? फार फार तर घोडबंदर सिग्नल.
मी मलेशियाला गेलो होतो, मलेशियावरून घेऊन आलोय तो.
तुम्ही मलेशियाला?
मी मलेशियाला गेलो होतो. हा हा, मग
तुम्ही मलेशियाला तिकीट किती होतं?
ते तिकीट माहीत नाही, पण आम्हाला नटांना ते घेऊन जातात काही लोक आम्हाला असे डायरेक्ट ते तिकीट असं आम्हाला पैसे नाही कळत ते आम्हाला. हां हां
हा हा मग असेल.
हां,
मराठी नट कुठला स्वखर्चाने जायला मलेशियाला.
हो हो हो. आणि सगळ्यांना घेऊन नाही जात, काही ठराविक नटांनाच घेऊन जातात.
हा हो, वा वा वा.
हा हा, मग मग
रे सर सर पण काचेचं सामान ना जरा माझ्याच्यानं शक्य नाही, कठीण आहे.
अहो पण तुम्ही काचेचं सामान नाही म्हणताय तर 80% भांडी तर माझी काचेचीच आहेत.
अरे बापरे, मग सगळीच फुटली आता.
नाही नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे. ते काचेच्या सामानाचं शिफ्टिंग कसं करायचं ना ते मी बघतो.
सॉरी.
हा हा, यात ना कपडे आहेत आणि ते पडले तर फुटत नाहीत, ते तरी प्लीज घेऊन जा.
हा ओके ओके. बरं यात काय? आत हा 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 नाही नाही बरोबर आहे, मी घेऊन जाणार आहे सर, पण काही प्रॉब्लेम आहे.
हा काय?
इथे या, बसा. तुम्हाला काय माहिती आहे का, माझ्याकडे ना चौघी जणी कामाला आहेत.
हा हो, माझ्याकडे एकच जणी कामाला आहे, बायको आहे आणि तिशी.
सांगू सांगू बायकोला सांगू?
नाही नाही नाही, बायको नाही घरात.
हा तर माझ्याकडे 4 जणी कामाला आहेत ना, त्यातली एक मुलगी आहे ना, सॉलिड नाही आहे, एक नंबरची भामटे चोरटी.
हां, सॉलिड आहे, एकदम सॉलिड आहे. काय?
हो, मागल्या वेळेस तिने काय माहिती एका क्लायंटच्या ना 2-2 पैठण्या चोरले. हो
अहो पण मग अशा चोरट्या मुलींना कामावर कशाला ठेवता?
हो, काढून टाकायचे, पण सगळ्यांना कसं काढणार ना? एक जण चोरटी ना, 4 जणींना कसं काढणार?
हा बरोबर बरोबर.
बिचारा तिघींचं नुकसान नाही का?
हा,
ती एक जण हुडकली ना की तिला बरोबर काढून टाकते बरोबर.
ते लवकर करून टाका, नाही तर तुमच्या कंपनीचं नाव बदनाम होईल उगाच.
हो हो, नाही बरोबर आहे.
हा,
मग कसं करूया सर, कपडे तुम्ही नेताय का आमच्या मुलीने चोरू दे?
नाही नाही नाही, असं कसं, मी मी माझे माझे मी कपडे मी नेईन. हां, म्हणजे हे बघा, म्हणजे आता कपडे मी शिफ्ट करायचे, काचेचं सामान मी शिफ्ट करायचंय, मग तुम्ही काय शिफ्ट करणार काय तुम्ही?
ओके ठीक. आ
हा,
फर्निचर?
म्हणजे हा फक्त सोफा?
अरे एवढाच आहे तुमच्याकडे?
हो हो हो, नवीन घरात आम्ही सगळं नवीन फर्निचर केलंय आणि ह्या घरातलं सगळं होतं ते जुनं सगळं विकलं.
मग हे पण विकून टाका, कशाला ठेवलंय?
काय बोलताय, काय बोलताय काय? अरे ह्या सोफ्यासोबत आमच्या इमोशन्स जुडलेले आहेत.
हो,
तुम्हाला सांगतो, हा सोफा माझ्या आबांनी ह्या सोफ्यावर इथे प्राण सोडले.
आई गो,
माझा सचा, हे नाही नाही, आहे तो माझा सचा ह्या सोफ्यावर जन्माला आला.
त्यांनी पण प्राण सोडले. सॉरी सॉरी. या सोफ्यावर जन्माला आला?
अरे ह्या सोफ्यावर म्हणजे इथे नाही, म्हणजे हॉस्पिटलात जन्माला आला तो. पहिल्यांदा घरात आला तो ह्या सोफ्यावर आम्ही त्याला ठेवला होता.
या सोफ्यावर पहिल्यांदा ठेवलं तरी सुद्धा सोपी सोपी वाक्य बोलता येत नाही त्याला.
हा हा, अहो कठीण फरशीवर ठेवलं असतं तर संस्कृत बोलणार होता का तो?
हा
मग
पॉइंट आहे, पॉइंट आहे, पॉइंट.
हा सोफा म्हणजे माझ्या आयुष्यात खूप महत्वाचा आहे. अहो इतक्या इमोशन्स जुडल्यात ना, म्हणजे ह्या सोफ्याने माझ्या आयुष्यातले सगळे चढ उतार बघितले तो, आणि म्हणजे माझे सगळी सुख दुःख या सोफ्याने बघितले.
हो हो.
तेव्हा प्लीज प्लीज मी तुमच्या पाया पडतो, म्हणजे हा सोफा तरी नीट घेऊन जा, म्हणजे तोडू तोडू फोडू नका प्लीज.
नाही सर, असं असेल ना तर मी तुम्हाला एक सजेस्ट करू का?
हां, काय
तुम्ही हा सोफा शिफ्ट करू नका.
म्हणजे?
हा काय असतं, वस्तू आणि वास्तू हे दोघांचं कनेक्शन असतं सर.
हां
म्हणजे वस्तू जर खेचून दिली ना तर वास्तुदेवता कोपते, भयंकर रागवते आणि मग कसं तुमचं नुकसान होईल सर.
अच्छा बरं बरं,
आणि हा सोफा शिफ्ट आम्ही केला म्हणून आमचं पण नुकसान होईल, म्हणून तुम्ही हा सोफा शिफ्ट करू नका.
मग एक काम करा, मला पॅक करा आणि मलाच शिफ्ट करा. हा
अच्छा, फालतू गोष्टी आम्ही नाही.
हो, काय बोलताय?
नाही म्हणजे लिव्हिंग थिंग्स आम्ही शिफ्ट करू शकत नाहीत सर. हा, आम्ही नेतो नाही. बघा, हे बघा, बारीक पिण्याचा चार्जर आहे, या केल्ल्या आहे. अगं बाई, काचेचं नको बाई फुट्ट. हा फुलदाणी आहे, हा तुमचा आरसा आहे. हे पटापटा आम्ही असे, हे बघा, हे सगळं सगळ्या पोत्यात गुंडाळते. आणि एक मिनिट हा, या चपला सर, या चपला कुणाच्या आहेत?
माझ्या मुलाच्या आहेत.
अच्छा, तुमचा मुलगा कुठे आहे?
आता आता काय त्याला पॅक करताय आणि घेऊन जाताय?
नाही नाही, तसं नाही, मी आपलं जस्ट इन जनरल विचारलं.
पण तुम्हाला सांगतो ना, माझा मुलगा आहे ना सचा अजिबात ऐकत नाही हो माझं.
मुलगा कुठे? हा,
म्हणजे मी त्याला काल सांगत होतो की जरा मला मदत कर पॅकिंगला, तर अजिबात ऐकलं नाही. मी त्याला आपल्या वेळेस कसं होतं, काय म्हणतं, दोन मुलं आहेत तुम्हाला, वाटत नाही बघून तुमच्या.
नाही हो, आजकालची मुलं ऐकत नाही. मला सुद्धा दोन दोन पोरत काही कामाची नाही. नाही हा, मग मेंटेन केलंय ना.
हा नाही, राहू दे राहू दे, आपण शिफ्टिंगचं बघूया.
ओके.
तर पोरं ना अजिबात ऐकत नाही.
नाही, काय कामाची नाही.
आपल्या वेळेस कसं म्हणजे सगळं आपण लगेच आईबाबांचं ऐकायचो.
ओ, तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या मुलाला बोलवा.
हा हा
हा, हे बघा, हे गाठोड आहे ना, हे त्याच्या गळ्यात मारा आणि त्याला सायकलवरनं वसईला पाठवा.
हा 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 मी त्याला अँटॉप हिलवरनं वसईला सायकलवर पाठवू?
पाठवा, शिक्षा करा, शिक्षा करा त्याला.
मी का त्याला पाठवू? अरे पण का शिक्षा करू मी त्याला?
कळू दे ना शिफ्टिंग करताना किती त्रास होतो ते बापाला.
वा वा वा, म्हणजे माझ्या मुलानं हे सगळं सामान न्यायचं, मी कपडे घेऊन जायचे, मी काचेचं सामान घेऊन जायचं. अरे मग तुम्ही काय करणार?
मी चेक घेणार.
चेक घेणार? तुझे कान चेक करतो तुझे.
शपथ, मारू नका ना.
काय करणार तुम्ही?
एक मिनिट, मी घेणार.
हा?
हे काय सगळं उचलणार ना.